नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाळवणाचा प्रकार म्हणजे mix daliche sandge कसे करायचे ते बघतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिश्र डाळीचे सांडगे बनवण्यासाठी मी इथे 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे, 100 ग्राम चणा डाळ आणि 100 ग्राम मूग डाळ घेतलेली आहे. आता थोड्याशा ओल्या कपड्याने आपल्याला या डाळी छान अशा पुसून घ्यायच्यात. त्यानंतर या डाळी आपल्याला एकत्र करून घ्यायच्यात आणि चक्कीतून थोडंसं जाडसर म्हणजे थोडीशी भरड होईल इतपत आपल्याला हे दळून आणायचं आहे. सांडग्यांसाठी आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग, 4 छोटे चमचे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता एकदम थोडंसं पाणी घालून हे आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता जी आपण भरड करून आणली होती त्यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले घालायचे आहेत. त्याचबरोबर घालूया चवीनुसार मीठ आणि आपण जी एकदम पेस्ट बारीक करून घेतलेली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. सर्वात शेवटी यामध्ये घालूया एकदम बारीक चिरलेली 2 मुठीभर कोथिंबीर. तर कोथिंबीर याच्यामध्ये भरपूर घालायचे. आता कोथिंबीर घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक मिश्रण म्हणजे एक बॅटर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही. जर तुम्ही हे मळताना खूप जास्त पाणी घातलं तर तुमचे जे वडे ते वर्षभर अजिबात टिकणार नाही, पटकन खराब होतील. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे आता मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मी आता हे छान मळून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आणि अर्धा तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता सांडगे बनवण्यासाठी मी इथे एक फळी घेतलेली आहे. ही फळी मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. यावरती थोडंसं बेसन पीठ घालायचं आहे. हाताला थोडंसं एकदम पाणी लावून घ्यायचं आहे. यामध्ये हातांमध्ये आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. एकदम असं उभा साईजमध्ये हे पीठ पकडायचं आहे आणि एकदम छोटे छोटे असं आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे आहेत. तर मी येथे मीडियम साईजमध्ये सांडगे तोडून घेते. जर आपण एक सांडगं खूप मोठा आणि एक खूप छोटा बनवला तर कालवण बनवताना जो मोठा बनलेला असतो त्याला शिजायला खूप टाईम लागतो, म्हणून आपल्याला हे सगळे एकसारखेच तोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आता एवढ्या प्रमाणामध्ये आपले एवढे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही ताटामध्ये किंवा कशावरती सुद्धा हे सांडगे तोडू शकता. तर इथे माझे 4 ताटं आणि ही एक फळी पूर्ण भरून एवढे सांडगे तयार झालेत. आता हे सगळे सांडगे मी टेरेसवरती 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकून घेतलेले आहेत. तर सुकून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले सांडगे तयार झालेले आहेत, कुरकुरीत आणि खमंग असे. तर आपले सांडगे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि Aaditi's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.